Vishal, Vishal, Vishal.
Hello, या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायच्या. मी बोलल्यानंतर मागे जय म्हणायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, संत रोहिदास महाराज की.
आज या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यामधून 2500 टू व्हीलर आणि 1300 फोर व्हीलर घेऊन आम्ही या ठिकाणाहून सन्माननीय या देशाचे नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेब यांना समर्थन देण्यासाठी ओबीसीच्या लढ्याला यश हे नक्कीच येणारच आहे आणि यासाठी आम्ही चांडगाव या ठिकाणाहून अहमदनगरकडे प्रस्थान करत आहोत. या ओबीसी लढ्यामध्ये सर्व श्रीगोंदा तालुक्यातील भटक्या विमुक्त ओबीसी इतर मागासवर्गीय हा पूर्ण समाज या ठिकाणी तन मन आणि धनानं उतरलेला आहे. आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो की भुजबळ साहेब या देशाचं नेतृत्व करतात. खंबीरपणानं हा श्रीगोंदा तालुका त्यांच्या पाठीमागे याही अगोदर उभा राहिलेला आहे आणि याही पुढे भक्कमपणे उभा राहील असे मी उपस्थितांच्या वतीनं ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे एकच पर्व, अरे एकच पर्व. धन्यवाद.
अण्णाभाऊ साठेंचा.